तर आत्ता आलोय गोल्याच्या घराजवळ. सकाळ सकाळी 8 वाजले. तर आपण आता आता रंगनाथ कॉलनी, तिथला एक पाडगावचा मेंबर आहे, त्या पाडगाव मेंबरला घ्यायचं.
डिग्या तिने ते नवा.
जुनं घर, जुन्या आठवणी खूप येत आहेत, त्यामुळे जरा असं आपल्याला किल्ला बघायला जायचा आहे. हे असं नटून बिटून काय तिथं काय लग्न आहे किल्ल्यावर कुणाचं.
अरे एक नंबर, चला चला.
आता आपण आहे मधाचं गाव पाटगावमध्ये. तर आत्ता आलोय गोल्याच्या घराजवळ आणि प्लॅनिंग तुम्हाला माहिती आहे आपलं कुठं जायचं प्लॅनिंग आहे. आणि सकाळ सकाळी 8 वाजल्यात, 8चं प्लॅनिंग होतं, कारण तुम्हाला माहिती आहे प्लॅनिंगशिवाय आपल्या ह्याच्यात काय होतच नाही. म्हणजे प्लॅनिंगनुसार आपण गेलो की आपल्याकडे काय होतच. तर आता मी परवलीत आहे आणि गोला इथं आहे, चला बघूया. तर फायनली आम्हाला दर्शन झालेलं आहे गोलेश इन the पारपोडकर यांचं. कुठं दोन्ही कुत्र तुझीच काय? हेच भाऊ, हे भाऊंचं काय आणि हे वांड आहे की तिच्या आईला. होय चढीम कार्यक्रम आहे मग आता आवरणार. ए अरे चला, 8चं टायमिंग होतं, खायला वाटायच्या वाजली किती बघ, जाणार कितीला, जाणार इथं जायला इथनं वाजणार 9. घुसलं घुसलं. चला डायरेक्ट भेटूया आता. आणि एक मित्र आहे पाडगावचं, त्याच्या घराजवळ जायचं आपल्याला. म्हणजे जो आपण किल्ला चालू आहे त्या किल्ल्याजवळच मित्र आहे, त्यामुळे जर आपण तिथल्या एक माणसाला घेऊन जाणार आहे.
पाय खाली
तर चला तिकडे जाऊया. चला म्हणून पायात काय घुसलंय काढूया, थांबा काहीतरी घुसलंय.
बस आरामात.
बुट्टात वाईट घुसला बोला काहीतरी आत्ता. हे बघ आईची कटकट दिसते काय,
आता कसं लवड्या कोण म्हणते ते
एवढ्या बघ कसलं घुसले, इस्कुन बुंबा विषय झाला इथे. काम is a must bro, फिरा नको कधीतरी, फिरा तर पाहिजे. तर गोल्याच्या घरात थांबलोय आता बऱ्यापैकी. आणि गोल्याचं घर की नाही भावानो असं परुळीत आहे, थंड वातावरण, रेंज नाही काही नाही, एकदम निवांत कार्यक्रम गोल्याचा असतोय, out of the coverage of the area. तर 8चं प्लॅनिंग होतं, 8 आता इथंच वाजल्यात आणि इथनं जाऊन आणि तिकडे आणि मोठा कार्यक्रम करायचा आहे. तर भेटूया, येत राहा, राहावा, जाऊ नका कुठं. चला. तर भावानो आम्ही आत्ता निघलोय गोल्याच्या घरात नाही आणि आत्ता आम्ही आमच्या घरात जाऊन एक बॅग घेणार आहे माझी. तिथनं पाडगावचा मेंबर, त्या पाडगावच्या मेंबरला तिथनं उचलणार आणि तिथनं डायरेक्ट जाणार आपल्या रूटला. तर चला. तर आपण आता आता रंगनाथ कॉलनीत, इथला एक पाडगावचा मेंबर आहे, त्या पाडगावच्या मेंबरला घ्यायचा.
डिग्या तिने ते नवा.
जुनं घर, जुन्या आठवणी खूप येत आहेत, त्यामुळे जरा असं feel in the baby in the heart झाले. तर इथं पाडगावचा मेंबर, त्या पाडगावच्या मेंबरला इथनं उचलूया आणि डायरेक्ट जाऊया आता आपल्या रोडवर. चला
गाडी येते ना रे.
आपल्याला किल्ला बघायला जायचा आहे. हे असं नटून बिटून काय तिथं काय लग्न आहे किल्ल्यावर कुणाचं.
अरे एक नंबर, चला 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 चला
काय म्हणता, तुझ्या जुन्या घराला गेलो आम्ही फार आवड्या जरा सगळे.
चला चला चला.
चला या चला,
मालकाला भाई
मालकाला बाहेर. हे इथनं रोड नाही म्हणाला, तिकडनं रोड आहे. आईची कटकट कसं झालं माहिती आहे भावानो. आता याचं घर आहे समजा कुठं शनिवार पेठेत, आणि आम्ही म्हणजे नवीन घर आहे शनिवार पेठेत आहे, आणि आम्ही जुनं घर म्हणजे राजारामपूर इथं आम्ही गेलो आहे. आणि तिथं याचा फोन, अरे आम्ही शनिवार पेठेत आहे असं झाला तिथं. आणि तिथली लोक सगळी बाहेर आली, हे तुम्ही कोण म्हणून. असा ते मोठा विषय आता करून आता आपण डायरेक्ट जाऊया रोडवरनं.
तर भावांनो आपण आता काकवादेवी घाटात आहे बरोबर. आणि म्हणजे कसं या रोडनं आपण कडगावला जाणार आहे आणि कडगावमधनं आपलं पुढं म्हणजे आपला भाऊ इथं कडगावमध्ये राहतोय, तिथं पुढं त्याला रोड जास्त माहिती आहे. आणि मी आजराकडनं सर्च केलं, ग्रुपला जे पब्लिक त्यांना माहिती असणार की मी सर्च केलं ते 68 किलोमीटर दाखवायचं. तर आपण आता काकवादेवी घाटात आहे बरोबर भावांनो.
एअरपोर्ट दे, एअरपोर्ट दे.
आणि इथं जर असं तुम्ही जर थांब की जरा देतो इथं जर तुम्ही,
अबे साले.
गॉगल दे की जरा, गॉगल दे की.
तर विषय कसा आहे की इथं तुम्ही जर प्रवास करत असाल तर भावांनो जर असं दमान प्रवास करा, कारण यो घाट आहे असा वाकडा तिकडे आहे.
झूम लावते,
आणि इथनं आता काही उसाच्या गाड्या बिड्या लय येतात आणि ट्रक तर असे म्हणजे वळणाला एवढा स्पीड असते आणि काय सांगू आता पर्याय नाही. आणि रोड तर एक नंबर हार्ड रोड आहे.
डोळ्यात आहे म्हणून
तर आता आपण डायरेक्ट जाऊया इथनं कडगावमध्ये आणि कडगावमधून काय असेल ते पुढं आपण असं मध्ये फक्त एक चहा ब्रेक आपला असेल, एक जो ब्रेक असणार तो आपला चहामध्ये असणार फक्त, बाकी Sampla vishyy.
दिसेल का नाही? नाही, बंद केलं नाही.
चला तर भावांनो आता कडगावमध्ये आपण इथं नाश्ता केला आणि इथनं आपण आता डायरेक्ट जाऊया. चला भावांनो. तर भावांनो आता आपण आहे मधाचं गाव पाटगावमध्ये आणि या साईडने गोव्याचा एक रोड जातोय डायरेक्ट goa. आणि इथनं आपण आता डायरेक्ट 23 किलोमीटर आपला रांगणा fort इथं आहे, पाटगाव एक 6 किलोमीटर आहे. तिथनं आपण आता डायरेक्ट म्हणजे आपला पाटगावमध्ये. चला गाडी जाते काय?
गाडी जाते की जागेवर.
क्लिअर गाडी जाते.
होय.
तर आपण आता गडाच्या रोडला थांबलोय भावांनो बरोबर. आणि हा जरासं जंगल पूर्ण पोर्शन आहे, फक्त एक पुढे एक म्हणजे बारकासं गाव आहे, आता मी विचारलं तर इथनं गड किती बरोबर 15 काय एक किती किलोमीटर आहे गड म्हणलं रे? किती किलोमीटर गड म्हणलं?
15 ते 17, 15 किलोमीटर.
15 किलोमीटर इथनं आपला गड आहे. आणि जरासं प्लॅनिंग जरासं हार्ड होणार असं वाटायला लागलंय, बघूया. प्लॅनिंग करून जरा आम्ही आलोय त्यामुळे बघूया कसं होतं. दरवेळी आमचं प्लॅनिंग होत नाही आणि बिना प्लॅनिंगचं आम्ही जातोय आणि यावेळी प्लॅनिंग करून खास आलोय, तर बघूया कसं होतं प्लॅनिंग. चला हां प्लॅनिंग करून जातो म्हणलास काय चाल्या, आमचं काय होत नाही काय प्लॅनिंग.
प्लॅनिंग करायच्या आधी आमचं परफेक्ट होतं आणि प्लॅनिंग करून बरोबर बसते आमची.
हां बरोबर बरोबर होतं डाव. हे प्लॅनिंग करून गेला काय ना काहीतरी डावाचा फसकटतोयच. चला आता बघूया काय विषय होतोय किल्ल्यावर जाऊन.
आता गाडी चालवायची तुम्ही.
हो मी चालवतो. भाऊ इथं 04 आहे की तिथं 57 होतं, आत्ता आपलं किती झालं म्हणजे 100 झालं?
57 आणि 04 किती?
57 04 म्हणजे 50 किलोमीटर.
50 किलोमीटरला 3 किलोमीटर.
50 57 04 किती? 50 रे बरोबर, 50 50 50 50 किलोमीटर.
50 नव, 3 किलोमीटर कमी 50 किलोमीटर.
50 किलोमीटर आता आपल्या बाबा गोल्याने गाडी मारले. इथून पुढे एक 500 मीटर मग गाडी मारणार आहे, परत गोल्या गाडी मारणार आहे. चला मॅगी आपल्याला मिळाली आहे बघा इथं. ही मॅगी आता ajara त 70 रुपयाला मॅगी मिळते. तर भावानो, यो पाडगावचा बॅकवॉटर रोड इकडे गेलाय आणि इथं बोर्डनुसार आपल्याला इकडे सरळ असं जायचं आहे. थोडा रस्ता आहे तो आपण गाडी जाऊ शकतो आणि थोडा समोर एक काका आहे, ते बी बॅक टू बॅक आमच्या पाटणा चालायला लागल्यात.